हा 100% भरला. सांडव्यातून पाणी आता वाहू लागलेलं आहे आणि म्हणून इथं झगडेवाडी, तरंगवाडी, गलांडवाडी, गोकळी या विठ्ठलवाडी या सगळ्या भागातले प्रमुख शेतकरी आज इथं उपस्थित आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आपण जलपूजन केलेलं आहे आणि म्हणून खूप आनंदाचा दिवस आजचा आहे. कारण गेले अनेक वर्ष तरंगवाडीचा पाझर तलाव हा 100% कधी भरला नव्हता. वास्तविक पाहता 1952च्या दुष्काळामध्ये हा बांधलेला पाझर तलाव, पण ह्याच्यामध्ये खडकवासलामधून फिडिंग करावं अशा प्रकारची खडकवासला धरण झाल्यानंतरची तरतूद आहे. पण दुर्दैवानं गेले अनेक वर्ष ह्या तलावामध्ये काही पाणी सोडलं गेलं नाही. आज आपण सर्वांनी प्रयत्न करून आज या ठिकाणी विशेष करून खडकवासलाच्या अधिकाऱ्यांचं पण मी या ठिकाणी अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी सुद्धा प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि तरंगवाडीपासून ते मदनवाडीपर्यंत जवळजवळ 18 पाझर तलाव की ज्या पाझर तलावावरती हजारो एकर शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी उपलब्ध होणार आहे. आज तो जलपूजन झाल्यामुळे खूप आनंद वाटला. मला असं वाटतं सरकारच्या वतीनं, जलसंपदा खात्याच्या वतीनं दरवर्षी, कारण हजारो क्युसेस पाणी आपण नदीमधनं खाली सोडतो, त्याच्याऐवजी असे पाझर तलाव जर भरले, आता हा पाझर तलाव भरला, हा 2 वर्ष पाणी पुरेल अशी परिस्थिती. आता आजूबाजूच्या विहिरींना पाणी पुरवठा होतोय, पिण्याच्या पाण्यासाठी पाणी पुरवठा होतोय, इंदापूर शहराला सुद्धा इथून पाणी पुरवठा आपण या काही काळामध्ये आपण करत होतो आणि 100 हेक्टरचं सिंचन जवळपास या पाझर तलावावरती अवलंबून आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आनंदामध्ये आज आम्ही सर्वजण सहभागी झालेलो आहे. मला या व्यक्तीच्या खूप मनापासूनचा आनंद झालेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि परमेश्वराला एवढीच प्रार्थना आहे की दरवर्षी हा पाझर तलाव 100% भरावा. सांडव्यातनं पाणी वाहून जाऊन वड्याला पाणी जाऊन खाली भीमा नदीला गेलं तरी हरकत नाही, पण त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना व्हावा एवढीच अपेक्षा करतो. सर्वांना शुभेच्छा देतो.